नमस्ते शंभुळी. हॅलो फ्रेंड्स, नमस्ते.
नमस्ते.
तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा, जे की आज आहे सोळा ऑगस्ट, not पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्टला काही दाखवण्यासारखं नव्हतं, सो ब्लॉग नव्हता स्टार्ट केला. आणि सकाळ सकाळ आमची तयारी चालली आणि नेहमीप्रमाणे आज पण आम्ही लेट झालो. ॲक्च्युली आमचे टेम्पोवाले दादांनी खूप लेट केला, साडेबारा वाजलेत आम्हाला घरातच मटेरियल टाकायला गाडीत.
मम्मी
तर इकडे दादांची गाडी चालली मटेरियल टाकायची. काय शंभुडी?
ग्रँड चॅलेंज खिशात घेऊन टाकला.
आणि आज शंभूला पण चालवलंय, कारण दादांच्या फ्रेंडच्या मुलाचा बड्डे आहे. सो इथलाच आहे सोसायटीतला, तर शंभू पण येतोय आणि मी पण चालली ह्या अवतारात. माझ्या तर डोक्याला साडी वगैरे घेतली मी चेंज करायला, पण माहीत नाही जमेल की नाही, कारण टाइम नाही भेटणार तेवढा.
मा- वा माझा फ्रेंड आहे तो माझ्या ओळखीचा आहे म्हणून विचारलं.
अच्छा हां, तर शंभूचा फ्रेंड आहे म्हणून शंभू पण निघालाय, नाही तर शंभू हमेशा मम्मी पप्पांकडेच असतो. तर बघा इकडं खूप सारा पसारा आहे, खूप सारा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेटअप पण दोन आहेत, एक बड्डेचा सेटअप, एक बारशाचा सेटअप. तर टाइम खूप लागणार आहे. लोकेशन पण दौंडला जायचं आहे डायरेक्ट. अजून आम्ही पुण्यात घरीच आहे, साडेबारा वाजले तरी. आणि ह्यावेळेस आम्ही दहा वाजता रेडी होऊन बसले पसारा काढून. टेम्पोवाल्या दादांनी लेट केला. सो आता बघूयात किती वेळ लागतोय, माहीत नाही. चला फायनली पोचलो लोकेशनला. तर घड्याळात वाजलेत दोन, तर आम्ही दीड तासात पुणे टू दौंडला पोचलोय. आता इथून ह्या हॉटेलला आहे बड्डे, स्वतः वरती न्यायचं सगळं मटेरियल, नेतील त्यांचं ते, मी जाऊन बसते.
भूक लागले.
हो, आणि शंभूला भूक भूक लागली नेहमीप्रमाणे बाहेर आलं की शंभूडीला भूक लागते. होय शंभू? हा, तर मटेरियल वरती आणायचं चाललंय. तर बघा हा आहे हॉल. वाव, मस्त ना, खूप भारी सही. आणि शंभू ते लिफ्टमधून आणून देतात तिथपर्यंत, शंभू आणि मी. इकडे तर शंभू बघा किती काम करतो. आयुष्यपत आयुष्यपत एवढा गुड बॉय कधीपासून झालं माझं बाळ. होय दे मी नेते, दे मी नेते, नको उचलूस, पोट दुखेल.
आले.
चल चल जा, दुसरं काहीतरी आणतो हलकंवाला.
नाही, मी पकडतो, मी पकडतो ना.
बरं ओ ओढत नाही, ओढत नाही, ओढत नाही, ते उचलू नकोस, ओढत नाही.
अरे दुसरं काहीच नाही.
शंभू पोट दुखल, ओढत ओढत नाही. ऐकत जा जरा मम्माचं प्लीज. गो कामाचा देवटा बघा.
आले.
सगळं काम मी एकट्यानेच केलं.
हो, इकडे हे दोघं हे एकटे टाइमपास करतात, तिकडे ते दादा आणि मी, आम्ही दोघंच काम करतोय फक्त.
हे दोघांचा हे आणि पांडुरंग सरांचा थोडासा टाइमपास चालू आहे.
हो हो,
मी त्यांना डायरेक्शन दिल्यात कसं काम करायचं त्याच्या, त्यामुळं हे डेकोरेशन फुल झाल्यानंतर त्याचं श्रेय तुम्ही मलाच देऊ शकता, त्यांना नाही.
मी एकटा काम करते आहे का नाही? हो तर
झालं डेकोरेशन, कसं वाटतंय नक्की सांगा. आणि हे स्वतः कार्यक्रमाला इथं मदत करण्यासाठी प्रतिष्ठित व्यक्ती हजर राहिलेले आहेत.
वर्कर नाही, माथाडी कामगार आहे, आज रोजावर आलोय.
मस्त. आम्हाला म्हाताडे काम करत रोजावाल्यात आणि ह्यांचा रोज काय मला परवडायचा नाही, त्यामुळे मी ह्यांना जेवायला देणार तिथं पाठीमागं.
माग धावून
तिथं पाठीमागं जेवण ठेवणार आहे तो तिथं. हां, तिकडं भरपूर कार्यकर्ते, पण ह्यांनी पण जरा मदत केली थोडी. हां,
माझा रोज कट करून घेणार आहे मी.
रोज कट करून घेणार.
बाळ दिसू द्या थोडंच पलीकडे सारखा. हाताला हात लावा, हाताला हात लावा. इकडे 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 या, इकडे या, इकडे या, तुम्ही इकडे. हाताला हात लावा.
हां, तर बघा बारसं पाळण्यातला कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर हे नेम ओपनिंगचं होतं, पण विषय असा आहे की हा व्हिडिओ मी उभा काढलेला रीलसाठी, सो ब्लॉगमध्ये पूर्णपणे कट झाली. तर खाली आहे महादेवाची पिंड आणि त्याच्यावरती हे बीन्स पडतायत आणि ह्याच्या आतमध्ये नेम, जे की खूप ट्रेंडिंगला होतं. आणि महाश हे सॉरी श्रावण महिना पण आहे, म्हणून मग म्हटलं की हे असं काहीतरी करूयात म्हणजे छान वाटेल. म्हणजे पूर्ण व्हिडिओ आलेला नाही आहे, हा फक्त वरचाच भाग आला आहे ब्लॉगमध्ये, सो तुम्हाला रील्समध्ये बघायला भेटेलच. आणि त्याच्यानंतर केली एंट्री, तर मस्त अशी फॉग एंट्री. आणि तो बघा किती शायनिंग मारतोय गाडीत बसून, आहे ना रे अगस्त किती शायनिंग मारत होता ना.
हम्म. ॲक्च्युली एंट्री छान.
झाली फक्त फॉगचीच झाली, तिथं स्पायरो वगैरे अलाउड नव्हतं त्या हॉलमध्ये, सो ते नाही लावता आलं. तर बघा ही मागं केलेली आहे ती जंगल थीम आणि जेवण पण खूप छान छान होतं जे की तुम्ही बघू शकता.
खिचडी, पनीर, भाजी, हा आहे आजचा स्पेशल मेनू.
आणि शंभूनी तर काय खाल्लं शंभूनी सगळ्यात जास्त?
सगळं झालं फायनली आता.
हां, शंभूनी तर आईस्क्रीमच खूप सारी खाल्ली.
काढायची तयारी.
त्याच्यानंतर परत एकदा सेटअप काढायचं चालू, म्हणजे एवढी मेहनत करून दोन तीन तासात सेटअप बनवायचा आणि तो दोन तासात रिटर्न काढायचा. ते काढताना खरंच खूप वाईट वाटत असतं, पण आता काय ऑप्शन नाही. तर इकडे बघा शंभू मस्त अशी गाडी फिरवत बसलेला आणि इकडं फायनली चेकआउट झालेलं.
इकडं चेकआउट.
चेकआउट पूर्ण सगळं बाहेर आणून ठेवलेलं आणि खूप सारा पस बघा पोचलो घरी. घरी पोचायला वाजले जवळपास सव्वा एक रात्रीचे बरं का, नाही तर तुम्हाला वाटेल दुपारचे. तर आलो त्या मानाने लवकर आलो, म्हणजे दौंडवरून येताना तर काही ट्रॅफिक लागलंच नाही आणि योगायोग असं की जाताना पण आम्हाला ट्रॅफिक नव्हतं लागलं. म्हणजे आम्ही पुण्यातल्या इव्हेंटला ज्या टाईमला पोचतो ना त्याच टाईमला तिथं पण पोचलेलो, म्हणजे तेवढ्याच वेळात. सो लवकर गेलेलो आहे ना. शंभुडी, शंभुडी मज्जा आली का आज?
हा.
किती?
हंड्रेड
एक हजार.
एक हजार डायरेक्ट?
एक हजार.
आता तुझं हंड्रेड बंद झालं का डायरेक्ट एक हजार?
त्याला कळलं की हंड्रेड पेक्षा
शंभू गाडीतनं जो तिथं झोपला ते इथं दारात आल्यावर सुटलाय.
त्याला कळलं आता एक काय हंड्रेड पेक्षा हजार जास्त असते.
अच्छा असं आहे का? मग कळणार की तेवढं, बरोबर आहे.
अरे चार्जर कुठे आहे माझा?
तर छान झालं आजचं पण, म्हणजे decoration वगैरे तुम्हाला दाखवलंच मी. बट ॲक्च्युली झालं असं की मी कंटिन्यू रीलसाठीचे व्हिडिओ काढत होते, तर ब्लॉगसाठीचे आडवे व्हिडिओ काढायचं थोडंफार राहून गेलं, त्याच्यामुळे एवढा जास्त पार्ट ह्या व्हिडिओमध्ये जर घेता आला तर ठीकच आहे, नाही घेता आला तर मग तुम्ही शॉर्टमध्ये बघा ते किंवा रील्समध्ये बघा, ठीक आहे. तर चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला, decoration कसं वाटलं हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे हा पण
आणि तुम्हाला कोणाला decoration करायचं असेल तर फोन करा
हां पण पुण्यात असेल तर, नाहीतर खूप सारे आपल्याला रिक् ऑर्डर्स येतात, म्हणजे मुंबईचे, अजून कुठं अकलूज, कुठं काय काय असे, पण एवढ्या लांब पॉसिबल नाही आहे, कारण ट्रॅव्हलिंग हे सगळं करणं बिलकुल पेशन्स पण नाही राहत आणि परत मटेरियल एवढं लांब घेऊन येणं नाहीच पॉसिबल होणार.
बाहेरच्या. हम्म.
पुणे जिल्ह्यातल्या कुठल्या ऑर्डर असतील तर नक्की सांगू शकता तुम्ही.
ठीक आहे, बरं चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.
Bye bye, tata, bye.